शेतकरी मित्रांनो नमस्कार. आराधना एंटरप्राइजेस बारामतीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन. ही कडबा कुट्टी अत्यंत छोटी असल्यामुळे छोट्या जागेत ॲड ॲडजस्ट होऊ शकते. मार्केटमध्ये धुमाकूळ घालणारी अशी ही कडबा कुट्टी आहे. या मशीनमध्ये कन्व्हेअर बेल्ट दिलेला असून असल्यामुळे कोठेही हात आतमध्ये हात जाण्याची शक्यता नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांची पूर्णपणे सेफ्टीची अशी काळजी घेतलेली आहे. पूर्णपणे अत्याधुनिक असं कडबा कुट्टी मशीन आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता कन्व्हेअर बेल्ट आहे, त्याच्यामुळे कुठलीही हाताला इजा वगैरे होऊ शकत नाही. ही मशीन अत्यंत चांगल्या पत्र्यामध्ये बनवलेली असून अत्यंत चांगले असं मेटल यूज केलेलं आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता गिअर दिलेला आहे, ज्या गिअरच्याद्वारे तुम्ही एक इंची अर्धा इंची असा आपल्याला गरजेनुसार कटिंग करू शकता. आणि <clears throat> यामध्ये चार ब्लेड, हे मशीन चार ब्लेडमध्ये आहे आणि चारही ब्लेड ही कार्बन ब्लेडमध्ये असल्यामुळे दोन्ही साईडला धार दिलेली आहे. ही तुम्ही पाहू शकता, ही दोन्ही साईडला मशीनमध्ये ब्लेडला धार दिलेली आहे. यामुळे तुम्ही पूर्णपणे ब्लेड जरी धार झिजली तरी ती ब्लेड उलटी सुलटी करून पुन्हा वापरू शकता. त्यामुळे तुम्हाला ब्लेड बदलण्याचा खर्चसुद्धा कमी येऊ शकतो. या मशीनमध्ये तीन एच पी कॉपर वाइंडिंग असलेली मोटर देण्यात आलेली आहे, ज्याचा आर पी एम अठ्ठावीसशे ऐंशी असून याला कन्व्हेअर बेल्ट असल्यामुळे कोठेही मशीनमध्ये हात जाण्याचे चान्सेस नाही आहेत. अशी ही कडबा अशा या कडबा कुट्टीचा लाईव्ह डेमो आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता आपण या मशीनचा लाईव्ह डेमो पाहणार असून आपल्या शेतकरी मित्रांसाठी हे मशीन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी घरपोच देण्याची सोय आपण केलेली आहे. मजुरांची संख्या दिवसेंदिवस मजुरांची संख्या कमी होत चाललेली आहे. आपला शेतकरी शेतकरी मित्र आधुनिककडे जाण्यासाठी आपण chaff cutter, rotavator, power weeder, मळणी यंत्र, टोकन यंत्र याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सतत टाकत असतो. तरी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि आपण पाहू शकता या मशीनमध्ये आपण पाहू शकता मशीनमध्ये कडबा टाकताना हाताने प्रेस न करता कन्व्हेअर बेल्ट असल्यामुळे तो पुढे ओढला जात असून अत्यंत बारीक असा कडबा होत आहे.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतृगामी, अशक्य हि शक्य करती.